मित्रांनो, तुमच्या आयुष्यात असे बरेचसे प्रसंग येतात जेव्हा तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर असता तरी लोक तुमचा अपमान करतात, लोक तुम्हाला चिल्लर समजतात. समोरचा प्रत्येक वेळेस तुम्हाला घालून पाडून बोलत असतो, तुमची किंमत कमी करतो. आज आपण या संदेशाद्वारे अशा काही गोष्टी पाहणार आहोत ज्या तुम्ही अशा वेळेस करायच्या आहेत जेव्हा समोरचा तुमचा अपमान करत असेल, तुमचं म्हणणं ऐकत नसेल, तुमची किंमत करत नसेल, तुम्हाला व्हॅल्यू देत नसेल, तेव्हा तुमचा मान, तुमची किंमत प- परत मिळवून देणाऱ्या काही गोष्टी आपण ह्या संदेशाद्वारे पाहणार आहोत. त्यामुळे हा संदेश तुम्ही अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत ऐका. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. कुणाच्याही मागे न पळता, कुणालाही हात न जोडता तुम्हाला तुमचा गेलेला मान परत मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हे हा संदेश शेवटपर्यंत ऐकून बघा, तुम्हाला तुमची किंमत नक्कीच कळेल. तर पाहूयात त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्याने आपली इज्जत, आपला मान आपल्याला मिळत असते. सर्वात प्रथम, ज्या दिवशी एक एखाद्याने ठरवले की तुमच्या आयुष्यातून निघून जायचं आहे त्या दिवशी त्याला तुम्ही मोकळं करा आणि आनंदाने त्याची पाठवणी करा. ज्याने तुमच्या विरोधात जायचं ठरवलं आहे त्याला तुम्ही जाऊ द्या, त्याला मोकळं करा. होय, समोरच्याला ही जाणीव करून द्या की त्याच्या जाण्याने तुमच्या आयुष्यात काडी मात्र फरक पडत नाही किंवा तुमचं काहीही अडणार नाही त्याच्याविषयी. मग भलेही तुमच्या मन मनामध्ये कितीही भावनिक वादळ उठलं असेल किंवा तुम्हाला कितीही वाईट वाटत असेल तरीही ते तुम्ही त्याला दाखवू नका. समोरच्याला तुम्हाला वाईट वाटलं आहे हे तुमच्या चेहऱ्यावरून दिसता कामा नये. ज्यांना जायचं आहे त्यांना तुमच्या आयुष्यातून मोकळं करा आणि त्यांना त्यांच्या मार्गाने जाऊ द्या आणि तुम्ही तुमच्या मार्गाने चला. जिथे आपल्याला मान नाही, सन्मान नाही, जिथे आपला अपमान होतो तिथे न थांबलेलं केव्हाही चांगलं, हे तुम्ही लक्षात घ्या. होय, हे माहीत आहे की समोरच्याला सहजासहजी मनातून आपल्या आयुष्यातून काढून टाकणं खूप अवघड आहे, पण जर समोरच्याला तुमची किंमत नसेल तर तुम्ही त्याला धरून ठेवण्यात काहीही अर्थ नाही. त्या नात्याला तिथेच तुम्ही मोकळं करा, फुलस्टॉप द्या. त्या व्यक्तीसोबत जोडले जा जो व्यक्ती नेहमीच संकटामध्ये, तुमच्या सुखदुःखामध्ये तुमच्या सोबत उभा राहतो, पण तुम्ही त्याची किंमत केली नाही. जो मरेपर्यंत तुमच्या सोबत राहणार आहे तो व्यक्ती म्हणजे तुम्ही स्वतः. स्वतःसोबत जोडले जा, स्वतःला वेळ द्या, स्वतःचा आदर करा, स्वतःची सेल्फ रिस्पेक्ट जपा. जेवढा वेळ तुम्ही समोरच्याला देत होतात, जो निघून गेला आहे तेवढाच वेळ तुम्ही स्वतःसाठी जर दिला असेल, स्वतःचा आनंद कशात आहे ते शोधला असेल, आपल्या आनंदासाठी आपण कुणावरून अवलंबून नाही हे स्वतःला सांगा आणि स्वतःमध्ये स्वतः आनंदी राहायला शिका.
तुम्हाला हे जमलं तर आयुष्यात कधीही तुम्हाला या गोष्टीचा कधीच त्रास होणार नाही की कोणी तुम्हाला तुम तुमच्या आयुष्यातून निघून गेला आहे आणि तुम्ही एकटे पडला आहात. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. आपल्या मनाला शांत ठेवता येणं खूप महत्त्वाचं. कुठलीही भावना नको, राग नको, द्वेष नको, बदला घेण्याचा कोणताही सूड नको. शांत राहून गोष्टी समजून घ्यायला शिका. शांत राहून लढायला शिका. शांत राहून जिंकायला शिका. होय, आपला गेलेला मान परत मिळवायला शिका. स्वतःला शांत कसे ठेवता येईल तर स्वतःबद्दल चांगला विचार करून. कोणी मला काही बोललं, कोणी माझा अपमान केला म्हणून माझी किंमत कमी होत नाही. मी कसा आहे हे मला माहीत आहे. ही गोष्ट अगोदर तुम्ही लक्षात ठेवा. स्वतःसाठी तयार करा तुम्ही की तुम्ही तुमच्या आनंदासाठी कोणावरही अवलंबून नाहीत. काहीतरी मोठं मिळवण्याचं ध्येय तुम्ही ठेवा. तुमची ध्येय, तुमची स्वप्न ही मोठी ठेवा. ती कोणत्याही परिस्थितीत ती मिळवण्याचा हर एक प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ देता, स्वतःसाठी जगता, तेव्हा तुमच्याकडे इतरांसाठी वेळ राहत नाही. मग कोणी तुम्हाला हर्ट केलं, तुमच्या भावना दुखावल्या तरीही तुम्हाला काही फरक पडत नाही. तुम्ही या सगळ्यांच्या पलीकडे गेलेले असता. त्यासाठी स्वतःकडे बघा, स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःला जपा. इतरांसाठी तुमच्या मनात कुठल्याच भावना असता कामा नये. लोकांच्या मागे गेलात तर लोक हाती लागणार नाहीत, पण त्याऐवजी आपल्या स्वप्नांच्या मागे जर पळालात तर स्वप्न पूर्ण केल्यानंतर लोक तुमच्या मागे नक्कीच येतील. सहमत असाल तर होय स्वामी आई मी सहमत आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांपर्यंत शेअर करा. कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हरलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता, भाग्यवंत ठरता. मित्रांनो, तुमचं यश इतकं बोलकं असू द्या की लोकांनी तुमच्याकडे दुर्लक्ष करायलाच नको. तुमची स्वप्ने, तुमचे यश तुम्हाला तो मान परत मिळवून देईल जो तुम्ही गमावला आहे. म्हणून लोकांच्या मागे पळणं सोडा, स्वतःच्या स्वप्नांच्या, स्वतःच्या ध्येयाच्या मागे पळा आणि ते मिळवलं, तुम्ही यशस्वी झालात तर लोक आपोआप तुमच्या मागे येतील आणि तुम्हाला परत तुमचा गेलेला मान प्राप्त होईल. तुमची किंमत वाढली तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची की पुन्हा त्या व्यक्तीला स्वतःच्या आयुष्यात एंट्री द्यायची नाही जी व्यक्ती तुम्हाला तुमच्या वाईट काळात सोडून गेलेली आहे. तुम्ही त्या व्यक्तीच्या आयुष्यात परत जायचं ना त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत येऊ द्यायचं. जर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही स्वतःची किंमत पुन्हा स्वतःच कमी करून घेत आहात. लोकांना दोष देण्यात काहीच अर्थ नाही.
तुम्ही स्वतःला तर बदलला आहे, पण समोरचा बदलला आहे की नाही याची काहीही खात्री नाही. म्हणून त्या व्यक्तीला स्वतःच्या आयुष्यात परत येऊ द्यायचे नाही, तो स्थान द्यायचं नाही. तुम्ही फार मेहनतीने तुमचं यश मिळवलेलं असतं आणि ते सहजासहजी नाही. तुमच्या वाईट काळासोबत झगडून, मेहनत करून, संघर्ष करून ते मेहनतीने तुम्ही ते प्राप्त केलेलं असतं. आणि ज्यांनी आपल्या वाईट काळात साथ सोडलेली आहे त्यांना परत आपल्या आयुष्यात स्थान कशासाठी द्यायचं? स्वतःच्या कर्तृत्वावर मिळवलेलं असतं आपलं, जो आपण जे प्राप्त केलेलं असतं. आणि पुन्हा त्याच चुका वापस करून पुन्हा त्याच ठिकाणी जाऊ नका, नाहीतर पुन्हा लोक तुम्हाला हलक्यात घ्यायला सुरुवात करतील. वापस येणाऱ्या अशा लोकांना सरळ सांगा की तुझ्या येण्याने किंवा न येण्याने माझ्या आयुष्यात काहीही फरक पडत नाही. जसं तो तुम्हाला त्रास देऊन जातो तसं तुम्ही त्याला जाणीव होऊ द्या की त्याच्या त्याची तुमच्या आयुष्यात काही फरक पडत नाही, असला काय आणि नसला काय. तुझी जी अगोदर जागा होती ती जागा आता नाही, ती जागा आता मी स्वतःला दिलेली आहे, आपल्या मेहनतीच्या बळावर मिळवलेलं आहे. यश तुम्ही अशा पद्धतीने गमावत असाल तर तुम्ही मूर्खपणा करत असाल. म्हणून ह्या गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यात एकदा करून घ्यायला पाहिजेत. तुम्ही ते जो तुमच्या आयुष्यातून गेला आहे त्याला जाऊ द्या. स्वतःला स्वतःशी जोडा, स्वतःच्या भावनांवर तुम्ही कंट्रोल करा, स्वतः शांत राहा, मन शांत ठेवा. कारण मन शांत असेल तर सर्व काही प्राप्त होते. काहीतरी मोठं मिळवायचं स्वप्न ठेवा आणि ध्येय पूर्ण करा. नो री एंट्री, त्या व्यक्तीला वापस स्वतःच्या आयुष्यात एंट्री घेऊ देऊ नका ज्याने तुमचा अपमान केला आहे. ह्या काही बेसिक गोष्टी जर तुम्ही तुमच्या आयुष्यात फॉलो केला तर नक्कीच तुमचा मान तुम्हाला परत मिळेल आणि लोक तुम्हाला हलक्यात घेणार नाहीत, चिल्लर समजणार नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.